सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सोनाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड व स्वयंशिक्षा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रथम विजेत्या संघाला तब्बल 5 लाख रुपये प्रथम पारितोषिक देण्यात येणार आहे. तर सलामीमध्ये 9 थरांच्या दहीहंडीसाठी 1 लाखांचे पारितोषिक, 8 थरांच्या दहीहंडीसाठी 50 हजारांचे पारितोषिक, 7 थरांच्या दहीहंडीसाठी 25 हजारांचे पारितोषिकचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे, सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. या स्पर्धेतील संघ हे विशेषतः सोलापूरसह ठाणे, पुणे, मुंबई, बारामती येथून येणार आहेत. ही स्पर्धा दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी ठीक 4 वाजता भंडारी ग्राउंड, जुळे सोलापूर, डी फार्मसी कॉलेज शेजारी, सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या स्पर्धेत इच्छुक स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक युवराज राठोड व सोमेश वैद्य यांच्या वतीनं करण्यात आले.